नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मग झाली मग सुरुवात शेतकरी मित्रांनो रब्बी हंगामाला, नाही का? तर आज आपली रोटावेटर आहे, ज्या शेतात आपण चना पेरत आहे, जाकी 9218, इथे वाही चालू आहे रोटावेटरची. बघा 5-6 दिवस झाले आपण चेन्या म्हणजे पंजी मारली होती शेतकरी मित्रांनो, आणि वाही पण चांगली झाली होती पंजीची बघा, आणि पूर्ण वायला आहे, कारण की यावर्षी चांगल्या पाणी आल्यामुळे बुरशी चण्याचा प्रादुर्भाव झालेला होता. आपण वापसाही दिला आणि आता वापसा आल्यानंतर बघा तरी ओलसर आहेच, कारण की हे जे ढेवलं आहे की नाही, या ढेवलामध्ये जे ढेवलं दिसत आहे बारीक, हे थोडेसे सोकाचे आहे. आता हे बारीक झाले तर उद्या आपल्याला याच्यात पेरणी करता येईल शेतकरी मित्रांनो ताबडतोब. हो, उद्याचा एक दिवस बाद धरूनही आपण दुसरी परवाही पेरणी करू शकतो, पण आता लेट होऊन राहिलं आणि आपलं लेट नाही झालं पाहिजे, यासाठी आपण लवकरात लवकर करून झालंय बघा. आहे आता उद्या जर ट्रॅक्टर सापडला आपल्याला पेरणीला तर उद्या, नाही तर परवा पेरणी आहेच आपली पक्क्यात. जाकी 9218 आज मशागत, उद्या पेरणी. जर आता ट्रॅक्टरही सापडला पाहिजे, ते महत्वाचं आहे नाही का. आपल्याला 14 इंचीचा सुया सापडला पाहिजे पेरणी यंत्रेचा, नाही आपल्याला त्याच सुयाने पेरायचा आहे, किंवा 15 किंवा 16 18 तर नाही पाहिजे, 15 15.5 16चा आहे पेरणी यंत्र. या पेरणी या सुयाने पेरायचं आहे आपल्याला, कारण की 14चा सुया मुश्किल आहे भेटणं, म्हणजे मुश्किल आहे भेटणे शेतकरी मित्रांनो. कारण की बरेचसे शेतकरी मित्र काय करतात, 18चा टाकतात चेन्याला सुया, तर ट्रॅक्टरवाल्याची पेरणी यंत्र 18चीच राहते सुयाची, आणि बाकी राहते 16 इंचाची. म्हणजे ते त्या चेंज करणं पुन्हा लावणं हे त्रासदायक आहे ट्रॅक्टरवाल्याला. ते पेरणी यंत्र ट्रॅक्टर मिळत नाही लवकर, सुया आपल्याला जो पाहिजे तो नाही. 14 इंचीचा सुया फिटिंग करायला थोडासा त्यांनाही त्रास जातो. तर आपल्याला यावर्षी तर 14चाच पेरायचा होता, पाहू आता मिळते काय. जर 14 इंचीचा सुया नाही मिळाला तर मग 16 नाही तर 15 आहे एक ट्रॅक्टरवाला, तर पाहू आपण, नाही 16चं पेरून टाकू, नाही तर आपण 16 इंचीचा 18चा तर नाही पेरायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने चालू आहे आपलं. आणि जाकी 9218 आपल्याला एकरी 30 किलो पेरायचा आहे बघा, परफेक्ट 30, आता कमी जास्त पडते बियाणं. हे बघा अशी वाई होऊन राहिली, आता 3 ते 4 घंट्यात वाई होऊन जाणार आपली. बस हे 1-2 दिवसा, उद्या नाही तर परवा आपली पेरणी आहे शेतकरी मित्रांनो.
तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.